Hello, good morning sir.
हो, good Morning, शुभ सकाळ, बोला.
सर, मी खुटा उपट बँकमधून बोलते.
हां हां, कशी म्हणले, कोणती बँक?
खुटा उपट बँक हो सर.
हां हां हां. मग मले कायले फोन केला? मजा कुठं उपडाले?
नाही हो सर, लोनची गरज आहे का तुम्हाला?
नाही ना, मले काही लोनची बी काही गरज बी नाही.
अहो सर, चांगली ऑफर चालू आहे, लोन घेऊन टाका.
हा, ते आता तुमचं बरोबर आहे. जेव्हा आम्हाला लोन लागते तेव्हा आम्ही तुमच्या मागं धावतो, तेव्हा तर तुम्ही काही लोन देत नाही ना, इकडे तिकडे नाही नाही म्हणते ना. जेव्हा तुम्हाला द्यायचं राहिलं तुम्ही आमच्या मागं धावते. का साली ही दुनिया आहे पक्की.
अहो सर, चांगली ऑफर चालू होती म्हणून तुम्हाला कॉल केला होता.
कायची मोसनाची ऑफर आहे? जेव्हा तुम्ही दिले आम्हाला लोन, मग आम्हाला भराचं राहते तेव्हा आम्हाला पैसे भेटत नाही. मग तेव्हा तर आमच्या मस्त मग मागं फडे धरू धरू धावता. मस्त का नाही ऑफर आहे?
तसं नाही हो सर, चांगली ऑफर आहे म्हणून तुम्हाला मी कॉल केलेला होता की तुम्ही लोन घेतलं तर तुम्हाला फायद्याचं ठरेल.
ओ मॅडम, ते तुमची ऑफर म्हणताय ना, ते तिकडं घाला ते तुमची ते चुलीत. मला सांगा, तुमचं जेवण झालं का?
<laughs> नाही हो सर.
अहो खात जावा ते जराशे तरी पोटभर. ते लोकायले ना तसे लोन वाटत नको बसा, खात तरी जा काहीतरी.
हो सर, हे काय आता जेवणच करायचंय.
बरं मॅडम, मी एक विचारू का तुम्हाला? तुमचं लग्न बिन झालं का?
नाही हो सर.
या बहीणचा ताल होऊन गेला पा आता. ज्या कामात मजा आहे तेच तर तुम्ही काम नाही करत आहे न इकडं आम्हाला माणसाले लोन देऊ देऊ हे करत आहे. आमचं तिकडं लोन लटकवून ठेवा, आम्ही लटकवून ठेवीन. ते पहिलं ते तुम्ही लग्न बिन करा.
हो सर. हे काय आता लग्नाचा विचार चालूच आहे माझा.
हो, ते पहिलं ते तुझं लग्न कर, ते काही लोन बिन वाटत नको बसू. ते लोनचं का ते कवाय देता येते आणि आम्हाला कवाय घेता येते. तूच काही नाही, पहिले लग्न कर.
हो सर, तुमचा टाईम दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, ओके, मग ठेवू मग, बाय बाय.
बाय.